नमस्कार.
नमस्कार,
मी सुजल लडोती. मी अ, रहनुमा या नाटकाचा दिग्दर्शक व लेखक आहे.
अ, मी नीरज खेडकर. मी रेहनुमा या नाटकाचा दिग्दर्शक आहे. अ,
अ, मी प्रत्युषा हुद्दार. मी रहनुमा या नाटकाची लेखिका आहे. M I T world peace युनिव्हर्सिटीमध्ये जी कु जी कुठली मुलं आहेत किंवा आमच्या नाटकाच्या क्लबमध्ये जी कुठली मुलं आहेत ती सगळी भारताच्या वेगवेगळ्या प्रांतातनं येतात आणि अ, म्हणून आमचं आधी ठरलेलं की आम्हाला एक हिंदी नाटक करायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला जी भावना आम्हाला पोचवायची आहे ती अ, पोचवता येईल.
आत्ताच्या जगात जे चालू आहे इस्रायल पॅलेस्टीन वॉर आणि अ, रशिया युक्रेन वॉर, तर अ, ह्या विषयाच्या अराउंडच आम्हाला काहीतरी बिल्ड करावं असं वाटलं, कारण मला वाटलं की ते लोकांपर्यंत पोहोचवणं अ, खूप इम्पॉर्टंट आहे, इमोशनल आणि सस्पेन्सच्या जॉनरा थ्रू.
सर्वात पहिला जी अडचण आली किंवा सर्वात पहिला जो चॅलेंज होता तो होता रिसर्च, की हे जे कॅरेक्टर्स आहेत त्यांना किती मिनिमल रिसोर्सेस असतात या सगळ्या प्रांतांमध्ये आणि त्यानंतरसुद्धा ते कसे फ्लरिश करतात किंवा या चॅलेंजेस थ्रूसुद्धा ते कसे वर येतात, हे आम्हाला दाखवणं सर्वात मोठा एक प्रकारचा चॅलेंज होता.
मी अनिमेश कुलकर्णी. फिरोदिया म्हणलं की एक थोडंसं दडपण येतंच. ही सगळी टीम जमवून, या सगळ्या पोरांना एकत्र घेऊन एक परिवार जो आपण म्हणतो तो मी आणि या सगळ्यांनीच प्रयत्न केला, तो झाला आहे. आणि
मेन थिंग is हा प्रोसेस आम्हाला खूप अ, काही शिकवून गेले.
आणि आमच्या नाटकाचा जो ओव्हरऑल मुद्दा होता तो इन जनरल आमच्या ऑडियन्सपर्यंत पोचला आहे की नाही हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटलं.
आणि फिरोदियाची यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होतात, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
अरे आवाज कोणाचा?